आज मारबती सण मनवलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये काल मनवलेला आहे. अलग अलग टाईममध्ये म्हणतात, पण मनवलेला आहे. नागपूरची मारबत खूप असतं. काली का पिली का है ना, वारीमध्ये छान असं दृश्य असते. काली का पिली से आई घेऊन जागे मारबत है ना. पिळा पिळा रोईरा. शेतकरी लोक जातात बिचाऱ्या वावराकडे बघायला. वन्य प्राणी आहेत ना इकडे, त्यांच्या करायला नको पाहिजे, त्यासाठी ते चालले. आपला पीक बघतात आणि वापस येतात घराकडे. पीक लावलेलं आहे त्यांनी, तर मग त्यांना बघावं लागणार ना मित्रांनो. तो पण त्यांना खूप मेहनत असतो, खूप भारी मेहनत करत असतात ते. एवढी मेहनत म्हणजे खूप मेहनत घेतात. त्यांच्या पिकाला मोलभाव पण नाही मिळत. आपण त्यांना ऑफ असेल तेवढाच देणार ते, कमी नाही करत ते. किंवा आपण एखादा जनरल प्रोडक्ट घेतो, शॅम्पू, तेल, पावडर वगैरे, त्यामध्ये एक रुपयासुद्धा कम नाही करायला बघत ते किराणावाले. का बरं? भाजीपाला आहे का म्हणतात ते. काय म्हणतात? भाजीपाला आहे का? अरे भाजीपाला झाले तर विकला तर ठीक आहे, मग तर जास्त कमी झाला तर महाग झाला तर मग लोक महाग झाले म्हणून अजिबात आवाज नाही उठवत ना, एवढी का बरं महाग झाली, लोक पितात ना. तसंच मग शेतकऱ्याकडे पण लक्ष द्या, त्याचा विकास होऊ द्या छान छानपणे. तरी बांधव आपला वरती जाणार, चांगलं पीक उत्पादन करणार तर आपला साहजिकच आहे त्याचं उत्पादन वाढणार, तर आपला पण अन्नधान्याचा रेट कम होणार. हे बघा, परमाराक्षाचे पानं लागले एक नंबर. भेंडी, तीड तीड पण लागलं, तिडा झाडं लागले इथं. ह्या ब्लॉगमध्ये फक्त आपण मारबती बोलणार, बाकी काय नाही. इकडची मारबत म्हणजे एवढी छान मारबत असते इकडची, छान असा दिवा असतो, दिव्यामध्ये वात असते. गोंदिया जिल्ह्यातली सांगतो मी, खास गोंदिया भंडारा इकडची, म्हणजे पण नागपूर जिल्ह्यातली नाही. चंद्रपूर आणि इकडं जिल्ह्यामध्ये पडसाचे पानं नाही, नागपूर जिल्ह्यात पडसाचे पानं टाकतो आपण. इकडे तसंच नाही, इकडे मस्त छान अशी मातीची मारबत बनलेली असते, तिला दिवा लावतात त्यामध्ये मस्त तेल टाकून, आणि सकाळी हातात पकडून घेऊन जातात, एक हातात काडी आणि जोरा जोराने चिल्लवतात लोक, राई रोग ढेकोल मुंगसा घेऊन जागे मारबत, असे बोलते.
बहुत मज़ा आता लेकिन ये सुनने में. बचपन में भी अच्छा लगता था करने में. जल्दी उठो सवेरे एकदम. आणि एकामेका मित्रांना तर एवढं छान म्हणत होते की झोपला असन जो आणि जे उठ उठत नाही ना, झोपला राहिला, उठणार नाही. हां, झोपला आणि त्याला घेऊन जा आगे मारबत असं. हां, दुनियाभराचे काही जादू टोण्यावाल्याला घेऊन जा आगे मारबत असे म्हणत ना. अरे खूप खूप म्हणायचे लोक. झाड आहे सर्वात म्हणजे आपल्या इकडे महाग झाडाचं आहे ना आपल्या विदर्भातील सागवान. छान असे याचे दिवाण, सोफे वगैरे बनतात ना. रेट महाग आहे ना सागवान. हा सागवान झाड आहे. ज्यांनी बघितलं ना ठीक आहे, ज्यांना नाही माहीत त्यांच्यासाठी माहिती आहे. ठीक आहे, असं म्हणून आम्हाला माहिती आहे तर सांगत आहे. माहिती आहे, चांगली गोष्ट आहे. ज्यांना नाही माहीत त्यांच्यासाठी सांगत. चालले बरोबर.
नाही, इकडे फिरून म्हणता येईल.
हो का? आणा फिरवून त्याले.
ते म्हणते नाही, लोकात कोणा कोणा कोणाच्या गाडीच्या मनात होते, कोणा कोणाच्या गाडीच्या मनात नाही.
चालला. हो का?
बांधला बांधलाच राहते का नाही?
भेव भेव लागते ना चावला तर कोणाले.
नावं घेऊन या तर मी.
हो, लोक बी येतात ना. भीती वाटत असेल ना. कुत्रे त्याचे पहाडी प्राणी आहे बघा. गावाकडे बिचारे बाहेर घेऊन चालले त्याला संडास करायला आणि शहरामध्ये आपण सोडून देतो. हे आपल्या रस्त्याकडे हागून येऊन बाजूवाल्याच्या घरी येऊन संडास करून जाते आपला कुत्रा. हां, आपला डॉग, पेट डॉग आपण घरी ठेवतो ना, लोकाला त्रास होते तर इकडे तिकडे. असं आहे मित्रांनो. मग मी होतो आपल्या टप्प्यावर कशा मारबतच्या. तर आपण सकाळी मस्त दिवा वगैरे घेऊन जातो, बड्या काडी वगैरे, एक अगरबत्ती हातात, मग जोर जोराने चिल्लवत असतो, राई रोग ढेकल मोगसा घेऊन जागे मारबत. ते छान छान वाटत असे जोरान जोरान चिल्लवतात, किंचाळतात लहान मुलं, मोठे सर्व. आणि मग आम्ही जात असतो एक अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही ते मारबत खोचतो म्हणजे ठेवतो. तिथं मोठी मारबत आणल्यानंतर ती मिरवणूक काढली जाते. इकडे गोंदिया जिल्ह्यात सांगतो आम्ही, मिरवणूक काढल्या असते. मोठी अशी पेपर अशी बनवली असते मोठी मारबत आणि लहान लहान मूर्ती च्या पण मारबत बनवतात ते एक त्याच्या कलाकृतीने मारबत बनवली जाते. वरती त्याच्या डोक्यावर दिवा, कमरवर हात पडी असा एक नंबर. खास मातीची ते पण हा, ते तुरंत बनवलेली चिकन मातीची मस्त असते हो ते. खूप छान वाटते माहिती आहे. ते दिवस गेले यार आमचे अगोदर दिवस आठ आठवते असं वाटतं की काय ते दिवस होते. आधी वाटायचे हे काय दिवस येतो. हम्म? शेतामध्ये इकडे फिरायचो आम्ही.
छान वाटत आहे, छान वाटते. पण असं वाटायचं का मोठा केव्हा होतो आणि शहराकडे केव्हा जातो आपण पैसा कमवायला, त्या भागदौडमध्ये. पण आता जेव्हा आपण शहराकडे गेलो ना आणि पैसा कमवायला लागलो ना, एवढी बिझी लाईफ आहे ना आपली की आपण आता ट्रेस त्रासलो आहोत त्या कामाला हो, खूप त्रासलो की आपण चाल तेच सकाळी उठा, डब्बा पकडा आपला, आठ घंटे ड्युटी करा, आठ घंट्यानंतर घरी या. रोजच्या रुटीन आहे ना शहरात, शहरी लोकांच्या. बॉसचे ते ऐका ताने. हां, शेतकऱ्याला तसं नसतो, तो आपल्या वावरात जातो सकाळी मस्त पाणी वाणी बघून येतो, वावराचे काय हालचाल, धान वगैरे कसं आहे, पाणी असेल तर ठीक आहे, नसेल तर वरचं पाणी असेल तर वरच्या पाणी लावतो, तर वरतून पाणी येत असेल आपला आकाश तर तो काय टेन्शन नाही त्याला. काही बिमारी लागली, काय लागलं, रोगराई नाही का त्यामध्ये लागते ना, तुर तुर बहुत पुष्कळ सारे बिमारी असतात, धानाला लागतात, तर त्यावर ते औषध फवारण्यासाठी औषध घेऊन येतात, औषध फ फवारणी करतात स्वतःच. गावचे रस्ते बघा आता किती छान छान आहेत आणि शहरातले रस्ते बघा, गाव गावचे रस्ते वाटत आहे का किती छान आहे ना रस्ते. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपला जो टेक व्हिडिओ म्हणत असतो, टेक व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, लाईक करत चला. जशी आपल्याला वेळ मिळणार ना तसं तुम्हाला छान छान अशी माहिती देणार मी फ्री ऑफ कॉस्ट. आणि पेशन्स ठेवत चला, जे माहिती ऐकतात माझी, जेव्हा मी माहिती जेव्हा ब्लॉग टाकत असतो त्याच्या इथं घाई गडबड नाही करायची की आता सांगित तुरंत सांगितलं पाहिजे. पेशन्स ठेवून तुम्ही ऐकाल तर मी पूर्णपणे डिटेलिंगमध्ये सांगणार, पॉईंट टू पॉईंट. असं नाही की अर्धवट सांगितलं नाही झालं, अर्धवट सांगणार नाही. गाडी चालली जोरात फरार, गावाकडे गाडी खूप जोरात चाल. हा जंगल रस्ता आहे, <laughs> जंगल सफारीच्या नाही, शेतातला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. आता अंधारा झाला, दिसणार आता व्हिडिओ क्लॅरिटी कम होणार <laughs> है ना. कसा वाटला मित्रांनो आपला गाव? छान आहे ना? गोंदिया जिल्हा, गोंदिया सिटी राईस सिटी का बरं म्हणतात? कारण इथं राईस धानाची शेती खा फार मोठ्या प्रमाणात केली जाते व इथं धान पिकतो प्रत्येक बारीकपासून, म्हणजे छोटावाला बारीक तांदूळ असतो तो मोठ्यापर्यंत छान छान अशी क्वालिटी असते <coughs> तांदळाची आणि खूप त्यावरच अवलंबून आहे इथचे लोक तांदळा शेतीवर. मग गहू, त्यानंतर रब्बी असला तर ठीक आहे, तांदूळ पुन्हा करतात, नाही तर मग गहू लावतात, नाहीतर मक्का. काही भागात मक्का लावले जाते आजकाल. मक्का शेती खूप प्रमाणात करतात पण अर्जुनी मोरगावच्या इकडे नाही का भागात, अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी. नाही तर मग ऊस, ऊसाची शेती पण खूप छान असते, त्यामध्ये प्रॉफिट असते खूपशे आहे, ते पण करून राहिले आजकाल लोक.
असं आहे मित्रांनो शेतकऱ्यांचे जीवन. तुम्ही सपोर्ट करत राहा, मोलभाव कम करा, त्यांना पैसा कमवते थोडासा. ते चला एक दोन रुपये दिले काही फरक पडत नाही त्यांना, पण त्यांचं जीवन आहे. दहाशे रुपये कम कमवले तर काय चाललंय, त्यांना मोलभाव देत चला त्यांच्या शेती त्यांच्या मालाला. ठीक आहे. अरे दीदी अरे चला निघू आपण आता वेळात. चला चला. असं आहे मित्रांनो आपला म्हणजे सोलर पॅनल लागले बघा, दाखवतो तुम्हाला. हे सोलर पॅनल लागले ना, आता त्याच्यामध्ये कसा फ्री ऑफ कॉस्ट लाईट असणार आणि लाईटमध्ये काय असणार, फ्री कॉस्ट लाईट लाईट असणार व त्यामध्ये ते फ्रीमध्ये लाईटिंग राहणार. लाईट म्हणजे ते आपल्या मोटरसाठी पूर्ण फ्री, बिल फार कमी येणार त्यांना, काहीच्या बरोबर येणार. हा छान केला आहे गव्हर्नमेंटने शेतकरी प्रकल्प. पण ते सबसिडी जी असते ना त्यांना यायला वेळ लागत असते ना, त्याच्याने थोडासा त्रास असतो शेतकऱ्यांना, महाग पडते ना, कॉस्टली असते आणि त्याचा वेळ लागत असतो त्याला. हम्म वेळ लागत असतो त्याला, म्हणून इनप्लॅन. आता आजकाल ते सौर ऊर्जा सिटीमध्ये तेच आलेली आहे, खूप छान छान आहे, असे स्वस्त दरात उपलब्ध करून देतात ते सौर ऊर्जा सोलर पॅनल. सौर ऊर्जा सोलर पॅनल छान. ठीक आहे, चला मग करा सोलरकडे वाढा. आपली एनर्जी आता दगडी कोळसा खनिज धान्य राहिलेलं नाही आपल्या भारतात जास्त, वाचवा. इलेक्ट्रिक गाड्या घ्या, पण इलेक्ट्रिक गाड्यामध्ये पण हे असते जळण्याची भीती खूप, वायरिंगमध्ये पण खूप भीती असते, खूप कॉस्टली आहे होते इलेक्ट्रिक वाहन म्हटलं तरी. इलेक्ट्रिक वाहन जरी चांगला असला पण कॉस्टली एवढा आहे ना, त्यामुळे लोक घेत नाही सहसा. गव्हर्नमेंटने काय करायला पाहिजे, त्याचा कम करायला पाहिजे कॉस्ट, तेव्हा ती घेणार. जसं एक लाखाच्या आतमध्ये आली, साठ सत्तर असेल म्हणजे नव्वद हजारापर्यंत समजा आली, कोणी पण घेणार नॉर्मल माणूस, त्याला पर परवडणार तरी. बॅटरीची रेट कम करा म्हणा, तेव्हा परवडणार. अशी चॅनल सबस्क्राईब करत चला मित्रांनो. ठीक आहे, आवडल्यास क्लिक करा. Thank you मित्रांनो मला ऐकल्याबद्दल. इथं सायलेंट वातावरण मस्त, नॉईस छान आहे. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय, भेटू.